हाय एव्हरीवन, कुणाचाच जीवनाचा प्रवास हा सुखाचा आणि सोपा नसतो. आज आम्ही हसताना खिदळताना दिसतो किंवा तुम्हाला सांगायचं कपडेसुद्धा म्हणा, जीन्स म्हणा, शिवलेस म्हणा, पाहिजे ते तसे ड्रेसेस वगैरे आज घालाय का तर पहिला सुरुवातीचा काळ भरपूर माझा स्ट्रगलमध्ये गेला आहे. सुरुवातीला माझं तर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस माझी स्टार्टअप झालं, मी नवीन होते, मला काहीच येत नव्हतं. आईवडिलांच्यात कधी असं शेतात वगैरे काही न्यायचंच नाही. बारावीला चांगल्या मार्कानं पास झाल्यामुळं पप्पा आमचे म्हणायचे, कॉलेजला जाणाऱ्या पोरींनी शेण वगैरे काढायचं नसते, त्यामुळं घरातील घरातीलच काय वर्क करेल एवढंच. त्याच्यानंतर लग्न झाल्यावर एक म्हैस होती. म्हैस म्हैशीची धार काढायला गेली. त्या म्हैशीनं तुम्हाला सांगायचं हातात होता चुडा, चुडा होता त्या त्याच्यावर त्या म्हैशीला काही माझी सवय नव्हती आणि मला जबरदस्तीच धार काढायला बसवलेलं होतं. त्या म्हैशीनं कानदिरी माझ्या हातावर लात मारली. तसं माझा हात पूर्णपणे बांगड्या फुटून पूर्णपणे सुजलेला होता. दुसऱ्या दिवशी मी माझ्या असं हे होत होतं, म्हणजे जीवात जीव नव्हता की बाबा मी आता दुसऱ्या दिवशी धार काढायला जाऊ का नको. त्या म्हैशीनं काल माझ्या हात हातावर हे केले, आज माझ्या तोंडावर हे माझ्या जर लात मारली माझ्या तोंडाचा सिनेमाच होणार, अशा भीतीनं माझ्या हृदयाचं ठोकं वाढत होतं. असं माझं पहिला पहिला स्ट्रगल झालं इतकं म्हणजे. आणि तुम्हाला सांगायचं, नवीन नवीन असताना पैसा नसायचा, भरपूर कर्ज, असं वाटायचं की आईला इथं राहूच नाही, चाटदिरी तिथून म्हणजे कुठेतरी लांब जाऊन असं कुठेतरी जाऊन मरावं. पण त्यातूनही स्ट्रगल करत राहिले. संध्याकाळी भरपूर तुम्हाला सांगते, त्या कर्जामुळं भरपूर भांडणं, मानसिक शांतता नाही, शा म्हणजे असं नाविन्यपूर्ण आयुष्यच नव्हतं, अजिबात नव्हतं. आणि तुम्हाला सांगायचं सांगायचं तर कोणाला, आम्ही पाच पाच भा पाच मुली, आईवडिलांनी इतक्या हलाखीत शिक्षण वगैरे दिलेलं, लहानाचं मोठं केलेलं, त्यांना आपण आपले प्रॉब्लेम तर सांगू शकतो का? बरं, रिटर्न माहेरी जावं तर तुम्हाला सांगायचं, लहान दोन दोन बहिणींची अजून लग्न व्हायची होती. आपणच जर माहेरात जाऊन बसलो तर तुम्हाला सांगायचं, आपण मग आपल्या बहिणींच्या लग्नाला वगैरे प्रॉब्लेम येणार ना.
एक व्यवस्थित नांदली नाही मग ह्यांची कशी होणार असं होतंच. त्यामुळं पूर्ण आयुष्य तुम्हाला सांगायचं पूर्ण संकटात आणि पूर्ण आयुष्य असं वाटायचं. आणि घर तर तुम्हाला सांग, घरात तरी आता खूप छान छान किचन वगैरे किती छान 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 स्टाईल आणि किती काय काय सोयी आल्या त्या पोरींना. आईवडील सगळं व्यवस्थित बघून देतात. आम आमच्या पप्पांनी फक्त पोरगा एक चांगला, त्याचं एज बघायचं नाही काय नाही, थोडीफार जमीन जागा हे असंच दिलेलं बघून. आणि आमच्यात तुम्हाला सांगायचं इतकं असं चौकशी करत नव्हते ना आमचे पप्पा. त्यामुळं तुम्हाला सांगायचं आणि आम्हाला आम्हाला हे पसंत नाही हे म्हणण्याचा तेव्हा अधिकार नव्हता. खूप स्ट्रगल स्ट्रगल म्हणजे खूप स्ट्रगल. इतकं वाईट दिवस का नाही कुणावरही येऊ नये. त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगायचं कितीतरी असे दिवस म्हणजे त्याच्यानंतर बाळ वगैरे तुम्हाला सांगायचं शेतात वगैरे कामं केल्यानंतर ते तुम्हाला सांगायचं पूर्ण अंगातलं कॅल्शियम वगैरे पूर्ण पूर्ण म्हणजे असं हे असल्यामुळं म्हणजे असं मुलासाठी सुद्धा दमवायचं. म्हणजे कॅ सगळं शरीरात म्हणजे सगळं हे असल्यामुळं चिडचिड, स संघर्ष, शेतात कामं सगळं ऑल सगळं असल्यामुळं तुम्हाला सांगायचं मूल म्हणजे असं वाटायचं. आणि दुसरी म्हणली ना, अरे बाबा आता वर्षभर झालं आता होऊ देत, पण माझी माझी स्वतःची चिडचिड भरपूर व्हायची. मी म्हणायची आप काय काय आपल्यालाच व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं भेटेना, आपणच आपलं दुःख कोणाला सांगू शकत नाही, त्या बाळांना आणि आपल्या संग कुठं सहन करत राहायचं. आज भरपूर चांगले दिवस आहेत. तशातच म्हणजे खंबीरपणे धीटपणे मी उभी राहिली. नाही ते दिवस सहन केले. रात्र रात्र तुम्हाला सांगायचं टेन्शन, असं रडायची, भरपूर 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 हालालकीत दिवस गेले. पण तेव्हासुद्धा तुम्हाला सांगायचं मी ज्यावेळेस म्हणजे माझ्या आयुष्याची नव्याने सुरुवात म्हणजे माझ्या पप्पांनी लग्न वगैरे केलं ना, तर तुम्हाला सांगते मी पंधरा दिवसातच पॉयझन पेलेली. रागा रागा नकोच ते जीवन म्हणून. पण त्यातून मी वाचले आणि त्यातून मग तुम्हाला सांगायचं मी मा मी स्वतःला काय विचारलं की आपण दुसऱ्यांसाठी मरणार का मरणार? मग आपल्या आईवडिलांनी इतक्या हालालकीत आपल्याला इतकं लहानाचं मोठं केलं, मग त्यांच्या कष्टाला यश येईल का? या विचाराने मी धीटपणे खंबीर उभी राहिली.
आजही भरपूर प्रॉब्लेम येतात, भरपूर येतात, खूप टेन्शन येतं, हार्मोन चेंजेस होतात, भरपूर हे होतं. पण तरी मी न डगमगता हसत खेळत एक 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 स्वप्नांच्या पाठीमागं लागायचं. टेन्शन आहे ना, टेन्शन पण घ्यायचं, पण ते टेन्शन सोडवण्याचा हे करायचं. आणि बघा, आपण कमवायला लागलो की चार रुपये आलं की आपण दुसऱ्यांचं देऊ शकतो ना, थोडी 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 टेन्शन कमी होतच. सगळ्यात आधी भक्कम पाया. मा माझं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस माझं मॅरेज झालं त्यावेळेस माझ्या मावशीने मला एक सल्ला दिलेला होता. मावशीनेच माझं लग्न जुळवलेलं होतं. मावशी मला एकच सल्ला दिला, म्हटली जोपर्यंत तुझं चांगलं होत नाही तोपर्यंत म्हणली तू बाळाचा विचारच करू नकोस, म्हणली तुझाच निर्णय बरोबर आहे, तू तुझ्याच निर्णयावर उभी राहा. लाईफ कुणाचंच सोपं नाही, कुणालाच का नाही असं सहज सहज काहीच. आणि मला तर माझ्या आयुष्यात कधीच काहीच सहज भेटलं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. त्यामुळं ज्या हिमतीनं मी माझ्या आयुष्यात म्हणजे हे केलं तसं तुम्हीसुद्धा करा. हिमतीनं उभा राहावा, येईल त्या परिस्थितीला तोंड त्यातून मार्ग काढत राहावा. ह्यातनं नाही ना हे हो सॉल्व्ह होत, दुसरा विचार करायचा, हा प्रॉब्लेम कसा सुटेल. माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आनंदी राहावा, छान लाईफ जगा, मस्त हॅपी आणि be brave. Bye bye.